नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत तीन हजार अकरा रुपये, किमान दर आले आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत दोन हजार आठशे छप्पन रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत नऊ हजार दोनशे एकावन्न रुपये, किमान दर आले आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत आठ हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत नऊ हजार तीनशे वीस रुपये, किमान दर आले आहेत चार हजार सातशे तेहतीस रुपये आणि सरासरी दर आले आहेत आठ हजार नऊशे ब्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे बाजरी, जात आहे लोकल, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत दोन हजार पाचशे रुपये, किमान दर आले आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत दोन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत दोन हजार एकसष्ट रुपये, किमान दर आले आहेत दोन हजार एकसष्ट रुपये आणि सरासरी दर आले आहेत दोन हजार एकसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत सात हजार दोनशे एक रुपया, किमान दर आले आहेत सात हजार दोनशे एक रुपया आणि सरासरी दर आले आहेत सात हजार दोनशे एक रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार सातशे पस्तीस रुपये, किमान दर आले आहेत चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये आणि सरासरी दर आले आहेत चार हजार सातशे वीस रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार चारशे रुपये, किमान दर आले आहेत चार हजार दोनशे बावन्न रुपये आणि सरासरी दर आले आहेत चार हजार तीनशे सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत पाच हजार एकवीस रुपये, किमान दर आले आहेत पाच हजार एकवीस रुपये आणि सरासरी दर आले आहेत पाच हजार एकवीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.